नमस्कार. मोबाईलमध्ये फोन नंबर सेव्ह न करता व तसेच कॉल लॉगमधील अनेकांपर्यंत व्हॉट्सअपला मेसेज पाठवण्याची सुविधा याबद्दल माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर Needly ॲपच्या माध्यमातून तुम्ही हे सर्व प्रक्रिया करू शकता. तर तुम्हाला Needly app open करायचं आहे. आता काही व्यक्तींचे मोबाईल नंबर तुमच्याकडे म्हणजे व्हॉट्सअपद्वारे आलेले असतील, म्हणजे कोणत्या ना कोणत्या माध्यमातून आपल्याला मोबाईल नंबर मिळालेले असतील, पण ते मोबाईल नंबर आपल्याकडे सेव्ह नाही आहेत, तर त्यांना तुम्ही कशाप्रकारे अननोन व्यक्तींना कॉल करू शकता. तर तुम्हाला व्हॉट्सअप डिरेक्ट या नावाच्या मेनूला तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि व्हॉट्सअप डिरेक्टला आपण पाहू शकता इथे आपल्याला एंटर व्हॉट्सअप नंबरमध्ये ते नंबर टाकायचे आहेत. आता जर विविध लोकांना म्हणजे मल्टिपल लोकांना तुम्हाला जर मेसेज करायचे असतील ते नंबर तुम्ही इथे क्लिक करा, नंबर मल्टिपल नंबरला चेकबॉक्सला क्लिक कराल आणि ह्या एंटर व्हॉट्सअप नंबरमध्ये मल्टिपल नंबर म्हणजे विविध नंबर तुम्ही इथे पेस्ट कराल. आणि त्यानंतर तुम्हाला जो काही त्यांना मेसेज पाठवायचा असेल तो मेसेज इथे तुम्हाला एंटर मेसेजमध्ये लिहायचा आहे आणि त्यानंतर इथे सेंड ऑन WAच्या बटनला तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता सेंड ऑन WAच्या बटनला क्लिक केल्यानंतर आता हे मेसेज जाण्यासाठी तुम्हाला काही ॲटो मेसेज सर्व्हिस तसेच व व्हॉट्सअपच्या ज्या काही परमिशन आवश्यक आहेत Needly ॲपसाठी त्या परमिशन्स अलाव करणं आवश्यक आहे. तर ही परमिशन तुम्हाला अलाव करायचं आहे. त्यानंतर पुन्हा तुम्ही सेंड ऑन WAला क्लिक केला तर जर तुमची Needly auto message service on नसेल तर अशा प्रकारे तुम्हाला पॉपअप येईल. तर तुम्हाला हे ॲग्री टर्म्स अँड कंडिशनला क्लिक करून इनेबल ॲक्सेसिबिलिटी सर्व्हिस APIला क्लिक करून इथे तुम्हाला डाउनलोडेड ॲप्स, इन्स्टॉल्ड ॲप्समध्ये जायचं आहे किंवा डिरेक्टली तुम्हाला इथे खाली Needly auto message service option दिसतो, त्याला क्लिक करून हे Needly auto message service on करायचं आहे. आणि पुन्हा बॅक येऊन इथे सेंड ऑन WAच्या बटनला क्लिक केलं की तुमचं जे कोणते व्हॉट्सअप असेल त्या व्हॉट्सअपवरून इथे तुम्हाला वन बाय वन आपण पाहू शकता ॲटोमॅटिकली त्या व्यक्तींना मॅसेज जातात. आता हे नंबर माझ्या कॉन्टॅक्ट्समधील असल्यामुळे सेव्ह दिसत असतील, पण जर काही अननोन नंबर असतील तर त्यांना पण तुम्ही ते मॅसेज पाठवू शकता विदाऊट नंबर सेव्ह करता. जसं की एखादा नंबर जर समजा व्हॉट्सअपवर नसेल तर इन्व्हाइट टू व्हॉट्सअप असा पण ऑप्शन तुम्हाला येऊ शकतो. आता तुम्हाला व्हॉट्सअपच्या माध्यमात तुमचं व्हॉट्सअप असेल तर तुम्हाला व्हॉट्सअप सिलेक्ट करायचं आहे, तुमचं व्हॉट्सअप बिझनेस असेल तर व्हॉट्सअप बिझनेस करायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही त्यांना कोणतेही नंबर तुमच्याकडे सेव्ह नसतील तर त्यांना मेसेज पाठवू शकता. तसेच CSV contacts नावाचा ऑप्शन आहे, त्यामध्ये तुम्हाला इथे 3 डॉट्सला क्लिक करून आपण अपलोड एक्सेल म्हणजे CSV फाईलमध्ये ते कॉन्टॅक्ट्स घेऊ शकता आणि ते CSV point फाईलमध्ये ते कॉन्टॅक्ट्स घेतल्यानंतर इथे एक एक्सेल फॉर्मॅट आहे, त्या एक्सेल फॉर्मॅटमध्ये आपण ते नंबर इथे सेव्ह करायचे आहेत आपल्याला, म्हणजे त्या एक्सेलमध्ये आपल्याला ते नंबर प्रविष्ट करायचे आहेत त्या व्यक्तींचे आणि त्यांचे नंबर इथे तुम्ही टाकायचे आहेत.
आणि इथे त्यांचं नाव कस्टमर नेममध्ये तुम्ही टाकू शकता. आणि त्यानंतर हे फाईल सेव्ह करायचे आहे. सेव्ह करताना अपडेट अँड सेव्हवर क्लिक करून शक्यतो डिव्हाइसला करायचं आहे, जेणेकरून अपलोड करण्यासाठी तुम्हाला ती फाईल लवकर सापडेल आणि त्याला एक विशिष्ट नाव देऊन ठेवायचं आहे. आता हे नाव दिल्यानंतर ही फाईल सेव्ह केल्यानंतर पुन्हा तुम्हाला बॅक या पेजला यायचं आहे आणि इथे चूज फाईलला क्लिक करायचं आहे. ह्या चूज फाईलला तुम्ही क्लिक केलं की मीडिया पिकरला क्लिक करून तुम्हाला हे ती फाईल जी आहे ती डिव्हाइसला सेव्ह केल्यामुळे लगेच सापडते आणि ते फाईल तुम्ही इथे अटॅच केल्यानंतर तिचे नाव दिसते. मग त्यानंतर तुम्हाला ह्या सेव्ह ऑप्शनला क्लिक करायचं आहे. तर ह्यामध्ये तुम्ही कितीही नंबर टाकू शकता. सध्या मी टेस्टिंगसाठी 2 नंबर घेतलेले आहेत. आता जेवढे तुमचे पहिले कॉन्टॅक्ट्स असतील आणि आता हे नवीन ॲड केलेले कॉन्टॅक्ट्स मिळून इथे कॉन्टॅक्ट काउंट येतो आणि हे डेटा इम्पोर्टेड सक्सेसफुली आलं याचा अर्थ तुमचे ते यशस्वीरित्या फाईल अपलोड झाली. जर फाईलमध्ये काही चुकलेलं असेल तर डेटा अनसक्सेसफुली इम्पोर्टेड अनसक्सेसफुलीचा मेसेज येतो, म्हणजे तुमचं काहीतरी फाईल चुकलेले आहे ते मध्ये तुम्हाला अपडेट करावं लागेल. तर अशा प्रकारे ते एक्सेल फाईल अपलोड केल्यानंतर पुन्हा तुम्हाला ॲपमध्ये यायचं आहे आणि इथे 3 डॉटला क्लिक करायचं आहे ह्या CSV कॉन्टॅक्ट्समधील आणि डाउनलोड एक्सेल CSV रेकॉर्डला क्लिक करून इथे रिफ्रेशला क्लिक करून हे ऑल कॉन्टॅक्ट्स बटनला क्लिक करायचं आहे. आता इथे तुम्हाला विचारतं हे do you want to save contacts to phone book, तर हे नो किंवा येस करायचं आहे. येस केलं तर हे कॉन्टॅक्ट्स तुमच्या फोन बुकमध्ये म्हणजे तुमच्या कॉन्टॅक्ट्समध्ये सेव्ह होतात. जर नो केलं तर ते विदाऊट सेव्ह होतात, ते सर्व कॉन्टॅक्ट्स इथे डाउनलोड होतात. आता मग ते डाउनलोड झालेल्या कॉन्टॅक्ट्सला तुम्ही इथे वन बाय वन ते कॉन्टॅक्ट्स आता डाउनलोड होत आहेत. ते कॉन्टॅक्ट्स डाउनलोड झाल्यानंतर आपण इथे पाहू शकता की इथे आपल्याला ते नंबर दिसतात. आता ते नंबर आपल्याकडे सेव्ह नसले तरी तुम्ही त्यांना इथे अशा प्रकारे सिलेक्ट करायचं आहे आणि ह्या चेकबॉक्सला क्लिक करायचं आहे आणि सेंड मॅसेज या बटनला तुम्ही क्लिक करायचं की तुम्ही व्हॉट्सअप डिरेक्टच्या पेजला येता आणि जो तुम्हाला मॅसेज पाठवायचा आहे तो मॅसेज इथे लिहायचा आहे आणि इथे सेंड ऑन WA click करायचं आहे. याला क्लिक केलं की वन बाय वन त्या व्यक्तींना, म्हणजे जरी त्यांचा नंबर सेव्ह नसेल तरी त्यांना मॅसेज जातो. आता मी ह्यांना ॲज त्या कॅटेगरी या नावाने सेव्ह केलेलं असल्यामुळे मला ते नंबर सेव्ह दिसत आहेत, पण तुम्ही अशा प्रकारे त्यांचे नंबर तुमच्याकडे सेव्ह नसले तरी त्यांना मॅसेज करू शकता. तसेच आपण दुसरी माहिती पाहणार आहोत की कॉल लॉगमधील मल्टिपल लोकांना तुम्ही कशा प्रकारे मॅसेज पाठवू शकता. तर तुम्हाला इथे कॉल लॉग बटनला क्लिक करायचं आहे. कॉल लॉग बटनला क्लिक केले की तुमचे परमिशन्स द्यायची आहे कॉल लॉगची आणि इथे तुम्हाला ते जे ऑप्शन आहे ते नंबर आहेत, त्या नंबरवरती सिलेक्ट करून त्या एंट्रीवरती सिलेक्ट करून ठेवायचं आहे. इथे सिलेक्ट करून ठेवल्यानंतर आपण बघू शकता तुम्हाला लाँग प्रेस करायचं आहे आणि अशा प्रकारे ते नंबर सिलेक्ट झाल्यानंतर इथे तुम्ही सिलेक्ट करायचं आहे आणि त्यानंतर ह्या रेड ॲरो बटनवरती क्लिक करायचं आहे. ह्या ॲरो बटनला क्लिक केले की तुम्ही व्हॉट्सअपवरती येता आणि इथे तुम्ही व्हॉट्सअप डिरेक्टच्या पेजला येता आणि इथे तुम्हाला ऑप्शन येतो contact 3 selected from call log. इथे मग तुम्ही जो तुम्हाला त्यांना मॅसेज करायचा आहे तो मॅसेज एंटर मॅसेजमध्ये लिहायचा आहे आणि सेम मगाशी सांगितल्याप्रमाणे सेंड ऑन WAच्या बटनला तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर त्यांना वन बाय वन ॲटोमॅटिकली तुमच्या त्या नंबरवरून मॅसेज जातात. तर अशा प्रकारे आपण त्या लोकांपर्यंत म्हणजे जे कॉललॉगमधील व्यक्तींना किंवा जे नंबर तुमच्याकडे सेव्ह नाही आहेत पण तुमच्याकडे त्यांची नंबरची लिस्ट आहे, त्या नंबरच्या लिस्टला CSV फाईलमध्ये किंवा डिरेक्टली एंटर व्हॉट्सअप नंबरमध्ये पेस्ट करून तुम्ही त्यांच्यापर्यंत मॅसेज व्हॉट्सअपद्वारे त्यांना मॅसेज करू शकता. धन्यवाद.